हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, हो का सांडग्याची तयारी झाली बी आणि सांडगं तोडाय चालू केलंय बी. आणि उशीर झाला जरा सांडगं तोडायला, तर जेवण केलं आधी पहिलं आणि मग म्हणलं सांडगं तोडावं. ठीक आहे चाललंय. इकडं दोघी आहे ती अजून. पिया पण तोडत होती पण तिला मी बसावली.
बघा मी ही तोडलंय बघा, सगळ्यांपेक्षा जास्त झालं माझं.
हा
आता आता आमच्यात फक्त मम्मीचं जास्त आहे.
हा
आता आमच्यात मम्मी तुझं जास्त आहे आमच्या
कशाच आडवं आडवं घालीत चालली म्हणून झालं तसं.
आडवं आडवं घालत चालली,
हा नाही, असं आडवं दिसतंय ना म्हणून जास्त दिसतंय तुझं.
मग कसं घालत असते सांडगं?
मी पण तसेच घालते, मी पण तशीच घालते.
हा
मी तर डायरेक्ट चौकोनच केलाय.
छान केलंय शिवण्याने.
माझा कोण माझा कोणचा आकार आहे तीच कळना.
नीट घाल घाल आवर. तर भाऊ बहिणीनं मला तर खरं म्हणलं तर झोप लागली बरं का. रात्री रात्रभर जागरण केलंय. का जागरण केलंय पोरीच सांगते तुम्हाला.
तुझ्या पुढे डोंगर.
हा
डेंजर बात है, वो हो डेंजर बात है. रात्री चोटे आए थे.
छोटे.
चोट्याने आम्हाला झोपणं आमचं बंद केलंय.
रोज आते हैं, एक दिन नहीं है.
तर भाऊ बहिणीनं तुमचं दाजी काय घरी नाही तर त्याच्यामुळं तुम्हाला सांगते लय भिया सुटलंय चोरा चिलटाचं. रात्रभर जागरण के जागी आहे मी पण. आणि हो का आत्ता आहे ना माझं डोळं झाकायला लागलं ते खरं म्हणलं तर झोप लागायला लागली मला. सांडगं सुद्धा तोडू वाटाना तरी पण तोडती बरं का.
जा मग, जा मग.
नाही थोडं ठेवते ना तुम्हाला आणि मग जाते.
आम्हाला
पटापटा
मग मी दाट घातलेत का पातळ घातलेत ग?
पातळ
मी दाट घातल्यात का नाही?
आणि
किती घालतो ना अजून दाट किती घालू?
असं दाट घालायचं असतं, वाळून ही होत्यात.
अय मम्मी, मी बघ,
उरका उरका उरका.
मी दाट घातल्यात का?
हा शिवण्याने पण छान घातल्यात दाट.
म्हणजे दाट म्हणजे ढोले का?
दाट म्हणजे जागा नाही लय मध्ये ठेवायची, जवळ जवळ
ही बघ, बघ असं ठेवायचं.
तेव्हा जागा पुरती. का भाऊ बहिणींना आता सांडगं कसं काय झालं सांगा तुम्हीच. बघा हिरव्या मिरचीचं सांडगं तर एकदम छान असं लागतात खायला. गेल्या वर्षी बी नव्हतं केलं का? केलं तर गेल्या वर्षी ऑर्डरला दिलं होतं. गेल्या वर्षी घरी खायला सांडगाच राहिला नाही. ही लय चिंगूट काम असतात भाऊ बहिणींना.
अयो.
त्याच्यामुळं आहे ना ही होतं, ही लय चिंगूट काम असते.
ऐ.
ए कामाच्या ठिकाणी कधी आळूग पिळूग देत नाही ती.
नाही का?
हा.
मला काय माहित.
अगं माझा हात दुखायला लागलाय.
लागला होय.
मग मगाशी फिरवू फिरवू किती जड झालं.
थोडं इकडं, थोडं तिकडं.
आता ही खाट अजून उन्हात नेऊन ठेवायची सांडगं वाळायला. इकडं पोरचल आणली खाट, लय ऊन लागतंय बाहेर.
चकलीवाणी पाहिजे होते बाई सांडगे.
सोऱ्यानं पण येतात करता, पण हाताने केलेलं जरा वेगळंच असते.
सोऱ्याने कसं करायचे बाई? ते
तुला ना
कुरडयावानी भरायचं आणि तसली चकली नसती वय काठी शिवची, त्याने पिळायचं.
चकली तर. हा.
आणि ना तो एवढं एवढंस पडलं की लगेच हाताने काढायचं.
आणि भात करायचं.
बया त्याला करूस तर आपला हाताने घातलेलं बरं.
का भाऊ बहिणीनं मला तर नुसता पेंग येतोय पेंग.
आता मग मी पण हे करून आहे ना सांडगं घालून ना मस्त आराम करायचा सगळ्यांनी.
थांब मी एकदा ट्रायच करून बघते सोऱ्याने.
नको,
बघते ना एकदा कसं याच्यात.
तू थोड्यासाठी नास करून ठेवणारी पोरगी आहेस. तू दुसऱ्याला व्यवस्थित करू द्यायची नाही ना आपण बी व्यवस्थित करायची नाही.
राहू दे बस.
अशी म्हणजे सोऱ्यानं पिचकारी हाणेल मधी दुसऱ्याला करता नाही आल्या पाहिजे. डोळ्याला लय पेंग यायला लागलाय अहो भाऊ बहिणीने. मी कवा आहे ना पहाट चार वाजता तुम्हाला सांगते उलीचा डोळा लागला, ती बी उठली परत सांडगं करायचं म्हणून. रात्रीचं चोर चिलट काय दहा बी म्हणा तर ना नऊ बी म्हणा कवा बी पळत्यात या चोरी करायला आठ वाजता.
आठ वाजताच.
आणि त्याच्यात विषय असा झालाय की काय म्हणतात, दुखी मिळवून माणूस सुखी घास खाताय, घास तुकडा खाताय, ती सुद्धा बिहा आलंय, चोरी आली आता.
हा बिहाय तर सुद्धा आठ वाजताच येऊन बसत्यात. अं, काय झाडात काय त्या ह्याच्यात ऊसात तीन लपून.
ऊसतन बिसतन. आणि नाही म्हणलं तरी कुतावत्यात.
नसलं तरी हाणते ती, नसलं तरी हाणते ती. कसं काय करायचं? गरीबाचं बी जगणं राहिलं नाही, श्रीमंताचं बी जगणं राहिलं नाही. सध्याची परिस्थिती अशी निर्माण झालेली.
कष्ट करून खाणाऱ्याला सुद्धा भे आलं या.
अजून लय राहिलंय ना पीठ?
थोडं राहिलं.
थोडं राहिले.
अगं जागा उलट उरून राहील मम्मी.
दाट घातल्यात ना आपण, उराकतेत हे असं पटापटा सांडग.
हम्म.
म्हणजे घातलं हाताने पटापटा तर उराकतेत, त्याच्याकडे बघत बसलं तर नाही तर उरकत. मग
बघत बसल्या पुन्हा उरकत्यात.
घे अपूर्वा, अपूर्वा घे, चल पटापटा.
तू उलट घाल.
आणि मी तर घेतलेलं संपलंच नाही.
<laughs> शिवणीचं सांडग बघा.
लय भारी घातले तिनं पण.
अगं मला तर मम्मी असं बघितलं की नकाशाच दिसतोय बाई एक.
थोडंच राहिलंय, उरका पुरीनं पुरीनं उरका. सांडगं तसंच असते, एक खाट भरून होत्या सांडगं.
आता मम्मी तू एवढं कर आणि मी झोपायचं बरं का.
हो मग तर तुमच्या पूनमताईचा हात किती आहे तर दहा, दुर्गा देवी सारखं.
मग आम्ही
बेके बेबीन चार बेचे सहा बेचे आठ, आठ हात आहेत, आठ दुर्गा देवी सारखं.
दहावं तिकडं आहे.
आणि दहा दोन अजून तिकडं आहेत, कांदा उचलाय गेल्यात. दहा हात आहेत दहा. तर दहा हाताने तुमची पूनमताई हिकडची दुनिया तिकडं करू शकते, तिकडची दुनिया हिकडं करू शकते.
झालं संपलं.
हो संपलं होय.
अयो मा
अगं आधी ती घाल उरक.
मला तर वाटलं लय असं अजून.
अगं घातल्या तिथं सांडग लय असल म्हणजे खटाव जागा तुला दिसताना किती गुंतलेली का उगा डोकं खाती. उरक.
मध्ये राहिली ना.
शिवणे पटापटा कर.
कना कना हात चालला ना पटापटा संपत, आणि नाही कना कना हात चालल्यावर संपत नाही.
मी किती पटापटा करते तरी संपत नाही. चल बाया उठूनच घालते आता.
पडशीन आधीच ती रिटायर झाली खुर्ची.
दोन तर अशाच केल्या बाद.
कोणत्या ग?
असल्या मी बसली असली.
एक आमच्याकडून तुटली बाय ती.
मला फारक्यास वडलं,
कुठं वडलं मी?
मी दानक्यास आपटले, मग खुर्ची तुटून गेली.
बरं उर काय उरक उरक, बोल बच्चन बंद कर. काम करत करत बोल बच्चन करायचं असतं, हात बंद ठेवून नसतं बोल बच्चन करायचं.
मी ना करते काम.
खाट उन्हात नेऊन मांडायची अजून.
अका मग काय हे करून न्यायची का डोक्यावर न्यायची का तिथं?
अगं वाळलं पाहिजे सांडग पोरे.
आणि वाळत्या ना दिवसभर कसलं ऊन आहे.
पोरे तुझ्या काय म्हणतात, तुझ्या म्हणण्यानुसार चार वाजवल्या तर सांडग सावलीत कसं वाळायचं? हम्म
अगं वाळत्या ना मम्मी, दिवसभर ऊन आहे, मरणाचं तावतय.
ऊन बाहेर आहे, आपण सावलीला आहे.
ए
जा उन्हात यायचं का सांडग करायला मग? हम्म
करा तेवढं तुम्ही जाऊन तिथं.
सावलीत आंबाट होत्यात हाय का नाही मम्मी?
नाही यायचं का उन्हात? हम्म उरका नाही होत आंबाट. उरक काय चीच नाही टाकली त्यात, <laughs> आंबट इचून नाही टाकली.
फुल काढती का काय? फुल.
ही पोरगी लय ना आगाव आहे बरं का भाऊ बहिणीनं. तुम्हाला वाटतंय गरीब गरीब गरीब, पण काहीतरी पॉइंट हाणून मोकळी होती बघा.
नाही, वेगळंच काय तरी ती.
अगं ती फुलं दिसते असं.
मला बूट दिसतोय बूट.
ए उरक आहे, मी काय सांगितलंय, मला जास्त बोलायला लावायचं नाही.
आता मोकळा मस्त रडत बसल्या मारलं नाही का?
तुला खायचं होतं रट म्हणून तू रडत होती, पण माझं ध्यानच तुझ्याकडे गेलं नाही ना.
आम्हाला ठोकता ठोकता.
मी आले पळून आणि पिली पिली तर घेऊन रडत बसले.
झालं का नाही सांड ग?
झाले थोडे राहिले आता सांडगे. किती पटापटा उरकले भाऊ बहिणींनी, हो का? मग सांगते काय, तुमच्या पूनम ताईचं दहा हात आहे तर दहा दुर्गा देवी सारखं.
दोन हात गेल्यात कामाला
थांबा. बे एक बे बे दोन चार, बे त्रिक सहा. सहा हाताने काम चाललंय बाई.
दोन हात गेल्यात कामाला आणि
आणि आठ हात करतात काम.
आणि आठ हात करतात सांडग.
सहा हात करतात सांडग आणि एक हात एक काय दोन हात धरतात मोबाईल. <laughs>
उरका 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 उरका. पोरे म्हणतात काय बायाच्या आमच्या महागाय सारखं उरका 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 उरका. नाही त्या म्हणणार पण तशा आहे ना.
काय
काय सारखी बाय मम्मी म्हणते उरका उरका.
नाही
तुझ्या तोंडावर नाही म्हणायची.
मागून म्हणतात.
म्हणजे पियाला माग बोलायची खोड आहे म्हणायचं भाऊ बहिणी.
नाही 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 मनात ग.
<laughs>
माग नाही बोलायचं बाई मी.
मग मी आहे मम्मीला सांगाय, मम्मी पिलूताई तुला अशी म्हणली.
ए बरं उरका.
कशी बोलली
बोल बच्चन बंद.
बोलायचं.
झालं थोडं राहिलंय आता.
अगं बया, काय करावं बाई ह्या उन्हाला.
अगं भैया भैया,
उन्हाळा कशाला केलाय?
हे उन्हाळ्यात बाई थांबू सुद्धा वाटत नाही.
अगं उन्हाळ्यात तर कुरड्या येते म्हणतात.
त्या कुरड्या एकदा पलटी करून ये पिया, घामेला ठेवलेल्या अशा खालीवर खालीवर करून ये म्हणजे वाळतेल्या.
का? बर. अयो अयो, लय भाजतंय मग पाय.
भाजू दे इकडं.
कुरडाया का मामानं मावशीनं वाळ्या ठेवलं.
अगं तशा नको मोडून टाकशील, अशा खालीवर खालीवर मी ठेव.
अयो भाजलं लय अयो.
काय पोरगी आहे बाई,
अगं भाजतंय ना पाय.
खेटरं कुठे ठेवली?
अयो
अगं माझ्या तर बोटातच घुसलेला आहे कुरडया.
अयो, ठेवून बाई परत मग.
अगं पण वा ऊन आहे ना, परत वाळायचं नाही. वरच्या खाली खालच्या वर. खाट इकडं गुतली ना भावा बहिणीने, त्याच्यामुळं.
होय मम्मी, अ लग्नात कुरडया सांडग बी देतात ना ग?
हम्म. हो द्यायचं ना तुझ्या लग्नात.
म्हणजे खाशीन तळू तळू.
<laughs>
होय भावा बहिणींना द्यायचं आपण.
कालवण भाकरीच करायची नाही, नुसती तीच तळून खाईन.
आम्ही एवढं केलंय.
ओमा सांडगं उडून जाते.
आया.
गुलाबी साडी घालून गुलाबी
बघुल्यातलं संपलं का शिवाय?
राहिले थोडस उलस एवढं एवढं.
कसं झाल्यात भाऊ बहिणीनं सांडगं नक्की कमेंट मध्ये सांगा.
हा लय भारी कोरड ती कोरड आहेत म्हणते सांडगं झालं. उरका उरका.
आमचे सांडगे दाखवाय.
तुमच्या सांडग्यांना काय सोनं लागलंय काय?
मग आणि सोन्यावानीच येत.
बघितले का आमचे ठाणे?
आली खाट भरत आली आता, थोडी राहिली तेवढा जा जागा.
पाणी सुटले ना मम्मी?
नाही.
संपलं बाई भुगुल्यातलं. धुवू का मम्मी कढईतलं?
थांब गे.
अगं संपलं एवढंच.
घे, तुझ्या मापातच आहे, नको डोकं खाऊ. चला भाऊ बहिणीनो, कसं झालं सांडगं नक्की सांगा. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.